नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत
It's it's Shubham Shubham
नका समजू आम्हा समजू आम्हा फट्टर नाद आहे असा आहे असा कट्टर आमच्या मातीत मनात लुटून बसला ऐलयो खट्टर अरे गिर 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 क्या कांडे हे घाटात येत.
दादा, प्रथम नाव सांगा आपलं.
मी शशिकांत सातपुते, P S I लहुभाऊ बैलगाडा संघटनेचा एक सदस्य. प्रथमतः शेत Shetkari brand Pune आपलं P S I लहुभाऊ बैलगाडा संघटनेला भेट देण्याबद्दल आल्याबद्दल आपलं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो.
धन्यवाद. अं, दादा, ही बारी कुणाच्या नावे पळते?
ही बारी प्रथमतः पहिल्या म्हणजे बंदीच्या आधीच्या काळामध्ये कैलासवासी बाबुराव नथू सातपुते यांच्या नावावर पळत होती, ते आमचे आजोबा होते. आणि आता आमचे बंधू सन्माननीय P S I लहुभाऊ सातपुते यांच्या नावावरती ही बारी पळते. ते
अं, आपल्याकडं जुनी बैल अशी कोणती होऊन गेली की ज्यांनी आपलं नाव रगरूपाला आणलं?
जुने बैल तर आमच्या खूप झाली, त्यामध्ये कांते आसन, सर्जा आसन, राजा आसन, रायफल आसन अशी अनेक प्रकारची बैल गेल्या काळामध्ये होऊन गेलेली.
त्यांच्या जुन्या आठवणी काही आपल्या स्मरणात आहेत का?
जुन्या आठवणीबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्या जुन्या आठवणी मरकळ या ठिकाणी त्यावेळेस रात्रीची ही बारी झाली होती, खूप आकर्षक बारी झाली होती. त्यावेळेस आम्हाला एक सायकल आणि एक टीव्ही अशी बक्षीस भेटलं होतं. तिसऱ्या वर्षाचे मानकरी होतो, कुणाच्या बाऱ्या होत नव्हत्या, त्यावेळेस आपली बारी झाली होती.
हा. अं, बरं, आता मला सांगा, जो तुमच्या दावणीचा हुकमी काय अं, सरपंच, तर हे सरपंचाची खरेदी कशी झाली होती, कुठनं घेतला होता आणि याची पारख कुणी केली होती?
आमच्या दावणीचा हुकमी एक्का सरपंच हा सगळ्यांचा लाडकाच आहे. त्याची खरेदी ही आम्ही रोखलमधून आमचे आत्या काचोळे यांच्या मुलांच्या पारखीने सुनील काचोळे म्हणून एक आमचे संबंधी त्यांचे त्यांच्याकडनं हा सरपंच घेतला होता.
तर दादा मला सांगा आता याच्या अं, सरपंच सरपंच तुमच्या गोट्यात आल्यापासून याच्या फायनल किती झालेले आहेत आणि एक नंबर मध्ये बारा किती झालेले आहेत?
सरपंच आमच्या गोठ्यामध्ये येऊन चार वर्ष झालेले. तर सरपंचनी आतापर्यंत जवळजवळ माझ्या याच्यामध्ये तर चाळीस ते पन्नास फायनली सरपंच झाले असेल आणि एक नंबरमध्ये चार वर्षामध्ये जेवढे घाट झाले तेवढ्या घाटामध्ये तो एक नंबरमध्येच राहिला. क्वचित एका घाटामध्ये फक्त कान घोडी फिरल्यामुळं थोडंसं मिसमॅच झालं, तेवढी एक बारी पडली आमची, बाकी नंतरून काही झालेलं नाही.
अं, आता मला सांगा की आपली अं, सरपंच झालं, आता हे जे वासरू आहे हे कुठनं घेतलं होतं, कसं खरेदी केलं होतं?
हे वासरू हे तुम्हाला सांगितलं पहिलंच की आमचे काचोळे अविनाश काचोळे यांच्याच पारखीने हे वासरू घेतलेलं आहे. हे गाडीतलं वासरू आहे.
हा.
हे वासरावरती निलाव झाला होता. हे त्यावेळेस ह्या गाडीमध्ये सगळ्यात टॉपचं वासरू होतं आणि सगळ्यात महागातलं वासरू खरेदी केलेलं आहे. भरत ठोंबरे हे आमचे काचोळ्यांचे संबंधी आहे, त्यांच्याकडनं हे वासरू घेतलं होतं.
तर आता मला सांगा की यांचं संगोपन कसं केलं जातं?
यांचं संगोपन हे एक लहान मुलाप्रमाणेच संगोपन केलं जातं. यांना कुठलाही आजार कुठलाही काही याच्यामध्ये नजरेमध्ये त्यांच्या जरा थोडासा आम्हाला स्किन मध्ये जरा थोडासा इफेक्ट वाटला याच्यावरती वेळोवेळी डॉक्टर केला जातो. आणि यांना एक प्रमाणे जसं आपलं लहान बाळ नुकतंच जन्माला आल्यापासून वर्षापर्यंत कसं आपण संगोपन करतो, एक आई एक मुलाचं संगोपन करते, तसेच आमचे चुलते बंधू यांचं संगोपन करतात.
अं, यांचं म्हणजे खाण्याचा टाइम, पाणी पाजण्याचा टाइम कसा असतो आणि तुमचं थोडक्यात म्हणजे खुराक वगैरे आपण काय देतो?
खुराक वगैरे तर म्हणायला गेलं तर हा नॉर्मली कॉमन खुराक आहे. खुराकाबद्दल काहीच नाही असं, जे लोक आपलं रेग्युलर जे आपण शेतकरी खुराक देतो तोच खुराक आहे. पाण्याबद्दल हे रेग्युलर जे चालतं नेहमी डेली रुटीन मध्ये हेच सगळ्या गोष्टी होत राहतात.
बरं, अं, म्हणजे खाण्यामध्ये काय काय असतं यांच्या?
खाण्यामध्ये शेंगदाणा पेंड आहे, कोरमा आहे, आता सरपंचला खारका आहे, गाजर आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे खुराक चालू आहेत.
तर कुटी वगैरे कसं?
हा, शक्यतो तर कुटी तर आम्ही देत नाहीये. कुटीमध्ये असं होतंय की एक लठ्ठपणा जाडपणा येण्याची दाट शक्यता असतात, कारण की रवंत होत नाही, डायरेक्ट कुटी पचन डायरेक्ट हे होतं, त्याच्यामुळे कुटी काही देत नाही.
बरं, आता मला सांगा की अं, घाटामध्ये न्यायच्या अगोदर अं, आता समजा तुम्हाला उद्या घाटामध्ये जायचे तर त्यावेळेस अं, तुमचं अं, जे नियोजन होतं तर हे कसं होतं?
हम्म. ज्यावेळेस अ, घाटामध्ये जायचे टोकन यावेळी एकदा मिळाला की टेटस हे सगळ्यांचे पडतातच. टेटस पाहून सगळे नियोजनामध्ये असतात. जर जवळचा टोकन असेल तर एक दहा वाजताच आपण बैलाचं एक अ, नियोजन करतो, कारण की गाडी आपली रेग्युलर आमचे अरुण करंडे असतील यांची गाडी रेग्युलरच आहे आणि त्यामध्ये आम्ही रे बैल भरण्याच्या आधी हे आपले अ, देवतोरण्याचे खंडोबा आहे, त्या खंडोबाला रेग्युलर आम्ही जातोच. त्यामध्ये कुणीही जातं, आमचे बंधू जातात, मी जातो स्वतः, कोणीही आमच्या घरातले वडीलधारी मंडळी हे देवाला पाया पडून येतात, त्यानंतर गाडी भरली जाते. आणि घाटामध्ये जाण्याच्या आधी जुगलबंदी तर असतेच. आता जुगलबंदी ही कॉमनच झालेली आहे, त्यामध्ये काही विशेष नाही.
बरं, आपल्या जुगलबंद्या किती लोकांबरोबर झालेल्या आहेत?
जुगलबंद्या ह्या सगळ्या सरपंच बरोबर या टॉपच्या जुगलबंद्या झालेल्या आहे. आता सध्या चालू रेग्युलर जुगलबंदी हे आपले कृष्णादादा डेरेंगे आणि आदित्यदादा गुंडरे यांची जुगलबंदी आपल्या बरोबर आहे.
तर आता सरपंच कोणत्या घाटामध्ये आपल्याला परत पळताना दिसेल?
सरपंच हा आता नेक्स्ट आता सध्या या उर्श मावळ ह्या सात तारखेला घाट आहे, या उर्श मावळमध्ये हा सरपंच आपल्याला पाहायला मिळेल.
अं, बरं, मला सांगा की आपली जी अं, नवीन पद्धत जी आहे आणि जुनी पद्धत याच्यामध्ये फरक काय आहे बैलगाड्याचा?
ब जुनी पद्धत ही हातातल्या घड्याळावरती होती आणि आता हे सगळं डिजिटल आल्यामुळं आणि याच्यामध्ये रेसिंग वाढल्यामुळं हे खूप मोठा बदल झालेला आहे. ती जुन्या पद्धतीमध्ये इनाम हा थोडाच होता, मोजकाच होता, त्यावेळेस त्या इनामाला महत्व होतं. आता इथं कॉम्पिटिशन वाढले, आता या इनामाला महत्व नाही पण कॉम्पिटिशनला खूप महत्व आहे.
बरं दादा, मला सांगा की आपल्याला कधी बॅड पॅच असं काही आलं का बैलांना?
हो, बॅड पॅच तर आलेलेच आहे. आत्ताच अं, आपले आमदार दिलीप मोहिते यांनी भरवलेली लिमगावमध्ये, त्यामध्ये बॅड पॅच असा आला, बारी एक नंबर झाली, आपण स- सरपंच हा स्विफ्टचा मानकरी झाला. त्यामध्ये बॅड पॅच असा आला की टायगरला थोडी दुखापत झाली, त्यामध्ये टायगरचं थोडस शिंगाला मार लागला. हे खूप मोठा म्हणजे नाही का आत्ताच्या ह्या चार वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सगळ्यात मोठा बॅड पॅच झाला.
आता मला सांगा की पूर्ण खेड तालुक्यामध्ये तसं जर म्हणलं तर सरपंच आपला ऑटो आपलाच पळतोय, तर अं, कधी म्हणजे आता जे नाही विचारायचं पण मी ते विचारतोय की बैलाचे हाल करणे किंवा करंट देणे, इंजेक्शन देणे किंवा अशा बारा भानगडी आहेत, तर अं, याच्याकडं आपण कोणत्या दृष्टीने बघतो?
हो. हम्म. नाही, हे होते हे सगळं आमच्या निदर्शनात तर कधी आलेलं नाहीये आणि लोकांनी ते करायला पण नाही पाहिजे.
अं, ते चुकीचंच आहे. आणि बॅ सरपंच बद्दल तर आजपर्यंत सरपंचला कधी अशा कुठल्या गोष्टीची गरज भासली नाही, कारण की आपल्या बोट हाताची बोटे ही सगळी काही सारखी नाही.
सारखे नाही, बरोबर आहे.
ज्याला साधतं त्याला साधतं. आमच्या नशिबाला म्हणावं किंवा आमच्या कर्तृत्वाला म्हणावं किंवा PSI लहुभाऊ सातपुते यांच्या नाव रशीला सरपंच हा टॉपचा टॉपचा आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही कधी कुठल्या गोष्टीची गुन्हे भासली नाही, पण करता हे चुकीचंच होते.
तर आता मला सांगा की जेणेकरून अं, लोकांचं असं म्हणणं आहे, आता आपल्या गाड्या पाठीमागं काहीतरी पाच पन्नास पोरं असतात, तर तरुण पिढी ही अं, बैलगाड्यांनी म्हणजे वाया गेली बैलगाड्यामुळं, तर असं काही काही लोकांची उदाहरणं असतात, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म. नाही, तरुण पिढी वाया गेली असं काही नाहीये. आपल्या गाड्या माग सगळेच अं, काही अं, तरुण तरुण मंडळी असतात, आमचे वडीलधारी मंडळी असतात, सगळे मंडळी असतात, मिळून मिसळून राहतात. यामध्ये एक असं आहे की अं, पोरांना कुठला वेगळं वळण लागत नाहीये. आपल्या कामधंदा आपला रे गाडा हा रे कंटिन्यू असं हे आहे की शक्यतो रविवार आम्ही धरतो, हा मोजकेच घाट, आणि रविवारच्या याच्यामध्ये सगळ्याला सुट्टी, कामधंदे बघूनच पोरं सगळी जमा होतात. त्यामुळे पोरं मंडळी आणि त्यामध्ये काही लोकांनी असं गैरसमज करून घ्यायचा नाही की आमची पोरं वेगळ्या वळणाला चालल्यात. लोक पोरांनी सुद्धा कामधंदा बघावा आणि मग हा छंद जोपासावा.
बरं, मला सांगा की अं, आपली सरपंचची रेकॉर्ड ब्रेक बारी कोणत्या घाटामध्ये झाली आणि तो घाट तुमच्या अजून पण लक्षात आहे?
स- सरपंची रेकॉर्ड ब्रेक बारे अशा या जवळजवळ बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहे. अं, कौ अं, आपले कवठे या महिला बिरजे शेठ धुमाळ यांचा झेंड्या दहाशे ऐंशी वारी झाली होती, रेकॉर्ड ब्रेक बारी झाली. त्यानंतर बदलवाडीमध्ये गोऱ्यांचा शंभू होता, अं, त्यामध्ये ती बारी पण रेकॉर्ड ब्रेक झाली होती. आणि उर्शामध्ये एक अं, ती बारी रेकॉर्ड ब्रेक झाली होती. अशा बऱ्याच ठिकाणी महेश दादांनी भरवलेले टाळगाव चिखली, त्यामध्ये सगळ्यात लहान लहान वासरं त्यावेळेची पहिलीच खरेदी, त्यावेळेसच्या पण रेकॉर्ड ब्रेक बाऱ्या केलेल्या आहे त्यांनी.
बरं, आता मला सांगा की जुना बैल जो तुमचा आवडता तो आता ह्या जगामध्ये नाही, तर असा कोणता बैल आहे आपला आवडता?
जुना बैल ह्या जगामध्ये नाही म्हणायला लागणार, आपल्या सगळ्यांच्याच अं, बैलगाडा क्षेत्रातला देव माणूस म्हणावा लागेल. अं, राजू शेठ वसंतराव जवळेकर यांचा मन्या हा अं, खूप अं, म्हणजे नाही का बैलगाडा क्षेत्रातला म्हणजे ह्या बैलांचा एक गुरुच म्हणावा लागेल आत्ताच्या टॉपच्या.
बरं, मला सांगा की अं, आपला अं, याच्यातला अं, बैलगाडा बैलगाड्यातला दोस्तीचा राजा माणूस असा कोण माणूस?
बैलगाडा क्षेत्रातला दोस्तीचा राजा माणूस जर म्हणलं जाईल तर अं, आमचे बंधू यांना आणि आमचे निकटचे जवळीक आपले नवला कोंबरेगावचे विद्यमान अं, माजी उपसरपंच रविभाऊ कडलक हे दोस्तीतील बैलगाडा क्षेत्रातील दोस्तीतील दुनियातला राजा माणूसच मानावा लागेल.
अं, आता मला सांगा की आपला ह्या क्षेत्रामध्ये गुरु कोण?
आता ह्या क्षेत्रामध्ये गुरु म्हणावं लागन तर अं, आमचे वडीलधारी मंडळीच, आमचे चुलते, आमचे आजोबा, कारण की गुरुंनी शिष्यांना शिकवलं जातं. त्यांनीच आम्हाला हा वसा आमच्याकडे दिलेला आहे, आम्ही हा कंटिन्यू पुढे चालवतोय.
बरं, हा नाद आपल्या घराला किती वर्षापासून आहे? म्हणजे किती पिढ्यांचा आहे?
हा नाद ज्यावेळेस आम्ही तिसऱ्या पिढीचा नाद आहे. ज्यावेळेस आम्ही येऊ हे छोटे छोटे या पोरांबरोबर सारखे होतो त्यावेळेस पासूनचा नाद आहे हा घराला.
तर अं, आपण P S I लहुभाऊ सातपुते अं, ह्या आपल्या बैलगाडा संघटनेचे करता करविता बाबा बाबा शेठ अं, सातपुते आत्ता मुलाखतीसाठी काहीतरी बाहेर गेलेले आहेत, अं, म्हणजे काही कारणास्तव. तर आपण खूप छान मुलाखत दिली. तर Shetkari brand Pune ह्या यूट्यूबतर्फे व आमचे कॅमेरामॅन विकास शेठ जाधव यांच्याकडनं आपल्याला पुढच्या घाटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी संतोष आणि स्वागत करतो तुमचं Shetkari brand Pune ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलोय खेड तालुका अं, येथे धामणे गावामध्ये P S I Satpute यांच्या अ, गोठ्याची माहिती घेण्यासाठी. तर मुलाखत खूप छान झालेली आहे आणि पाहायला कोणी विसरू नका. नवीन असेल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कशी वाटली मुलाखत कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.